सन 2040 मध्ये शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या मुलांची अवस्था आणि मराठी भाषेची खिचडी.
आयले भलता थकी गो गडा. ए बबे, अरे चाल जरा वावर बांध लाग माले. तू नुसता कॉलेज आणि मोबाईल बस एवढंच म्हणस यार. अरे शेतीनं काम बी शिकी घे, नाही नोकरी लागणी तर काय ढेकळं खाशी का तू, हं? हा पप्पा, बट मेरे को जमेल का? अरे जमय का म्हणजे? अरे शेतकरीना पोऱ्याशी तू शिकायला पाहिजे. चल पटकन. यार, I never bind वावर, अब कैसा करूं मैं? नहीं जाऊंगा बांधने तो पप्पा कंबर मोड़ डालेगा. ए पप्पा, I am coming, I am doing. ए पप्पा, इसमें सॉइल, आबा मिट्टी आईच नहीं रही है. How to बांधे ही वावर, मेरे को समझ में येत नाही है मला.
काय यार, या पोऱ्यानी भाषानी खिचडी, धड हिंदी बी नाही, धड इंग्लिश बी नाही, धड मराठी बी नाही. काय करवा यार, अवघड काम.
अरे बब्या, तो पावडा उलटा पकडा तू, सीधा पकड, बरोबर ई माती. ओ पप्पा, सॉरी, ये उल्टा है का? अभी मैं इसको सरळ करता. पप्पा, अब तो इसमें बिल्कुलच मिट्टी नहीं आ रहा. पाहू दे बरं, कस काय पकडा तू पावडा? ये देखो ना, सीधा पकडा ना मैं. ये है ना उलटी खोपडी ना, तुने तुला पावडा तरी धरता येस का हरामखोर? ए मॉम, बाळा, खूप लागलं का रे तुला? येस पप्पा. माफ कर यार मला. खरं तर हा पावडा मी तुझ्या कमरेत न टाकता तो माझ्या डोक्यात टाकायला पाहिजे होता, कारण या सगळ्यासाठी तू जबाबदार नाही, मी स्वतः जबाबदार आहे. जसं माझ्या बापाने मला लहानपणापासून शेतीचं काम शिकवलं, तसं मी जर तुला शिकवलं असतं तर आज हे दिवस मला बघायला भेटले नसते. अरे लोकांचं बघून मी जर तुला इंग्लिश मीडियममध्ये घातलं नसतं तर तुझ्या भाषेची सुद्धा खिचडी झाली नसती, तुझ्या शिक्षणाची सुद्धा खिचडी झाली नसती. पण मी लोकांचं बघून तुला चांगल्या शाळेत घालू म्हटलं, पण आज पस्तावा करायची वेळ आली आहे. आणि आज 2040 मध्ये हा जमाना तर पूर्ण बदललेला आहे, पूर्ण रोबोटिक जमाना झालेला आहे, पूर्ण रोबो काम करतात. अरे आता तुम्हाला नोकऱ्या बी नाही, हे शेतीचं काम तर शिका, कमीत कमी ही माऊली आपली पोटाची खळगी तर भरून देईल. Oh Dad, you not only destroyed my life, but also you had destroyed soil health. रासायनिक खतांचा येड्यासारखा वापर करून पुरी शेतीची वाट लावून ठेवली तुम्ही. अरे अब इस खेती में ढेकळा छोड़ के पिकताच क्या? पैदाच काय को किया रे तुमने हमको? ना ढंग का पढ़ाया, ना ढंग का खेती रखा, करे तो करे क्या, जाए तो जाए कहाँ? बस पोरा बस, माफ कर मला, खूप मोठी चूक झाली माझ्याकडनं, माफ कर, माफ कर, माफ कर.